श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज स्वामींचा गुरुवार, तर मी माझा सुंदर अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ह्या अनुभवाला 4 ते 5 वर्ष झाली असतील. अनुभव असा मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर अनुभव असा की त्या दिवशी गुरुवार होता आणि आम्हाला गावी जायचं असल्यामुळे बरीचशी खरेदी करायची होती. तर मुलगा आणि मी आम्ही ठाण्याला खरेदीला जाणार होतो आणि पूर्ण तयारी झाली आणि बारीतून मी पाहिलं आमच्या बिल्डिंगमधले रोज मठात जाणारे सगळीजणं मठात जायच्या तयारीत सगळेजणं जात होते मठात. आणि ते पाहून मी स्वामींच्या तसबीरकडे पाहून म्हटलं, स्वामी माझी खूप इच्छा आहे मठात यायची, पण अशी आपली कामं असल्यामुळे आता मी काही मठात येऊ शकत नाही. तर स्वामींची मनोमनी माफी मागितली की माझी खूप इच्छा आहे, पण आपण ह्या कामासाठी आता निघत आहोत आणि मला मठात काही जमत नाही यायला, असं मी स्वामींना सांगितलं. आणि आम्ही ठाण्याला निघालो. ठाण्याला जी काही खरेदी करायची होती गावी जाण्यासाठी ती खरेदी झाली आमची. आणि मला नंतर लक्षात आलं की मला थोड्याशा बांगड्या, टिकल्या, असे रबर्स वगैरे घ्यायचे आहेत. तर बऱ्याच पुढे आल्यामुळे मार्केटपासून मी खूप पुढे आलेलो आणि आता पुन्हा मार्केटला मागे जाणं, कारण काळोख होत आलेला आणि घरी जायची आता घाई होती. म्हटलं आता पुन्हा मार्केटला गेल्यावर तेवढा वेळ मोडेल. तर मुलाला म्हटलं मी, राहू दे, चल आपण घरी जाऊया. ते तितक्यात त्याचं लक्ष गेलं की एक छोटंसं दुकान होतं कोपऱ्यात, तिथे मला हव्या असणाऱ्या वस्तू सर्व होत्या. आणि त्या मग रस्त्याला लागूनच होतं, पण थोडंसं असं आतमध्ये होतं. तर मी खूप कंटाळा केला पाहून की नको, राहू दे राहू दे असं आमचं चाललेलं. नंतर म्हटलं चल जाऊया, जवळच होतं, रस्त्याला लागून होतं, त्यामुळे मग आम्ही गेलो. मला हव्या असलेल्या वस्तू मी घेतल्या आणि घेत असतानाच माझं लक्ष गेलं की अरे भरपूर मोठी रांग आहे आणि कसलंसं मंदिर आहे. माझं काही वर वर लक्ष गेलं नाही की कोणतं मंदिर आहे, काय वाचूया वगैरे. तरी मी फक्त रांग पाहून मी विचार करत होती, मंदिरच आहे, चला आपण आता आपल्या वस्तू घेऊन झाल्या तर आपण रांगेत उभे राहूया आणि दर्शन घेऊन जाऊ घरी आपण. आणि जसजसे रांगेत आम्ही उभे राहिलो आणि जसजशी रांग पुढे जात होती, गुरुवार असल्यामुळे खूप गर्दी होती आणि माझ्या मनातही नव्हतं की हा स्वामींचा मठ असेल. आणि जसं मी स्वामींची समोर तसबीर पाहिली, सुंदर, अगदी एवढी सुंदर तसबीर मी पाहतच राहिली. आणि बाजूलाच आनंद भारतींचाही तसबीर होती. एवढा आनंद झाला मला पाहून की स्वामींच्या मठात आलो आहोत आपण, असं मी मनोमनी म्हटलं. आणि मला आश्चर्यच वाटलं की मला वाटलं वाटलं नव्हतं की स्वामींचा मठच असेल, कारण मी पहिल्यांदाच त्या मठात गेलेली, मठाचं दर्शन मला झालं. तर खूप सुंदर मठ आहे. मी जसजशी रांग पुढे जात होती मी स्वामींचे आभार मानत होती, स्वामी खरंच तुम्ही माझ्या मनातली इच्छा अशा प्रकारे पूर्ण केली आहे. आणि खूप छान दर्शन झालं, प्रसाद घेतला आणि मनोमनी स्वामींचे आभार मानले. तर तुम्हीसुद्धा ह्या मठाचं दर्शन घ्या. खूप छान मठ आहे, आनंद भारती मठ, ठाणे पश्चिम, गावदेवी.